भाजपचे आमदार Pravin Darekar आपल्यासोबत, आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत. सर, ज्या पद्धतीची विधानं आता समोर येत आहेत, विशेष करून बीडच्या संदर्भामध्ये आता धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे, त्यांची उद्विग्न भावना त्या ठिकाणी पाहायला मिळते. ते म्हणतात की माझा राजीनामा महत्त्वाचा आहे की आरोपींना कठोर शासन होणं?
ना, निश्चितच आरोपींना कठोर शासन होणं हेच महत्त्वाचं आहे. त्या जिल्ह्यातल्या लोकांचा या विषयासंदर्भातला तो उद्रेक आहे, परंतु शेवटी जनभावनांचा आदर तर झालाच पाहिजे. परंतु त्याबरोबरच जर त्या ठिकाणी अजून त्यांच्यावर आरोप सिद्ध झाला नाही, त्याचे काही धागेदोरे त्यांच्यापर्यंत पोचले नाहीत, तर त्यांना लगेच त्या ठिकाणी आरोपी व्हा, तुम्ही गुन्हेगाराला साथ आहे आणि राजीनामा द्या, असं मला वाटतं त्या ठिकाणी संयुक्तिक होऊ शकत नाही.
नक्कीच, पण जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलं आहे, हे म्हणतायत की धनंजय मुंडेसाठी अजित पवार यांनी छातीचा कोट करून उभे राहिले ते त्यांच्यासाठी.
नाही नाही, छातीचा कोट शेवटी त्यांच्या पक्षाचे आमदार मंत्री आहेत आणि जर आरोप सिद्ध झाला नाही तर पक्ष नेतृत्व आपल्या लोकप्रतिनिधीच्या सहकार्याच्या मागेच त्या ठिकाणी उभं राहतं. तथापि त्या ठिकाणी अजितदादा हेही बोललेलं जितेंद्र आव्हाडने ऐकलं नाही किंवा ऐकून त्या ठिकाणी न ऐकल्यासारखं करतायत की जर त्या ठिकाणी अशा प्रकारच्या प्रवृत्ती कोण असतील आणि मग त्यात कोणी असो किंवा त्याचे लागेबांधे कोणाशी असो, कोणालाही माफ केलं जाणार नाही, कठोर कारवाई होईल. जे खंडणी संदर्भात संबंधित असतील त्यांच्यावर मकोका लावेल, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी अजितदादांनी घेतली. सोयीचं घ्यायचं आणि राजकारण करायचं हे त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाडाची वृत्ती प्रवृत्तीच त्या ठिकाणी आहे.
राज ठाकरे यांचं कालचं जे भाषण होतं मेळाव्यामधलं ते पण ऐकलं असेल आपण, आणि त्यामध्ये त्यांनी आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेबाबत. आज संजय राऊत पण यावर म्हणालेत की अमित शहा यांनी EVM set केलेत, हा मोठा आरोप आहे.
नाही, मला वाटतं आता हा चोथा झालेला आहे या विषयाचा. महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी EVMवर आक्षेप घेतल्यानंतर निवडणूक आयोगानं या संदर्भात तपशीलवार भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता शिळ्या कडीला ऊत आणण्याचा हा प्रयत्न आहे. EVMवर काँग्रेसचे अनेक राज्य जिंकले आहेत, सुप्रिया सुळे जिंकले आहेत, नांदेडची पोटनिवडणूक जिंकले, त्याच्यामुळं त्या ठिकाणी आपण जिंकलो तर EVM दोषी नाही. त्या ठिकाणी राजकारण EVMच्या माध्यमातून सुरू आहे. मला वाटतं जनतेच्या दरबारात जाऊन राजकारण सामाजिक सेवेचं करा, असे रडीचे डाव खेळू नका, असं माझं EVMवर आक्षेप घेणाऱ्यांना नम्र आवाहन आहे.
नक्कीच, एकेकाळी तुम्ही सुद्धा मनसेमध्ये होतात आणि आता राज ठाकरे ज्या पद्धतीनं भूमिका घेत आहेत त्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि भाजपची नेमकी भूमिका काय आहे? कारण राज ठाकरे वारंवार म्हणतात इतना सन्नाटा क्यों है भाई, आणि त्यांनी प्रश्न पण उपस्थित केला या संदर्भामध्ये. ते म्हणतात की संघाचेच लोक मला येतात आणि हा प्रश्न विचारतात.
राज ठाकरे मोठे नेते आहेत, त्यांच्या पक्षासंदर्भात ते भूमिका घेण्यात सक्षम आहेत. मी भूमिका घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. ते त्यांच्या पक्षासाठी सक्षम आहेत, समर्थ आहेत, ते भूमिका घेऊन पक्ष चालवतील.
रायगडचा पालकमंत्री पदाचा जो वाद आहे तो अजूनपर्यंत सुटलेला नाहीये. आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार एकनाथ शिंदे यांच्याकडे रायगडचं पालकमंत्रीपद जाईल आणि भाजपकडे मुंबईचं त्यांच्या खात्यातलं पालकमंत्री, त्यांच्या वाट्यातलं जे पालकमंत्रीपद आहे ते येईल असं बोललं जातं. अदलाबदल होईल असं वाटतंय का?
मी काय भविष्यवेत्ता नाही, कोण बोलतं मला माहीत नाही. तथा पालकमंत्री हा काय जीवन मरणाचा विषय नाही आहे किंवा भारत पाकिस्तानचा वाद नाही आहे, ते जनतेच्या सेवेचं माध्यम आहे. मला वाटतं त्यासाठी कोणी प्रतिष्ठा करू नये. त्या ठिकाणी सामोपचारानं ज्या पद्धतीनं राज्यातील जनतेनं आपल्याला महायुती म्हणून जनाधार दिलाय त्या जबाबदार आणि जाणीवेतनं आम्ही सगळ्यांनी वागलं पाहिजे.
ऑपरेशन टायगर राबवलं जातं, त्यामुळे आपल्या पक्षाकडून देखील काही ऑपरेशन राबवलं जातं, कारण बरेचसे आमदार आहेत, नेते आहेत जे येण्यासाठी इच्छुक आहेत अशी माहिती मिळते.
महाविकास आघाडीच्या पक्षांमध्ये आत्मविश्वास राहिला नाही, नेतृत्वावर आत्मविश्वास राहिला नाही आणि त्याच्यामुळे जे चांगले कार्यकर्ते आहेत, चांगले त्या ठिकाणचे नेते आहेत, ते आज चांगल्या पक्षाची वाट धरत असतात आणि त्यामुळे शिंदे साहेबांकडे त्या ठिकाणी लोकांचं ओढा आहे. आमच्याकडेही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ओढा आहे आणि लोक चांगलं व्यासपीठ बघत असतात आणि लोकांना भाजप शिवसेने चांगलं व्यासपीठ वाटतं.
3 तारखेला राजन साळवी हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करतात 3 फेब्रुवारीला.
मला त्याची कल्पना नाही, पण पक्षात चांगली लोक येतील त्यांचं पक्ष नेतृत्व स्वागत करत असतं.
नाना पटोले ज्या पद्धतीनं विधानं करतात, नाना पटोले म्हणतात की केवळ धनंजय मुंडेच नाही तर राज्य मंत्रिमंडळामध्ये आणि महायुतीमध्ये 65% आमदार मंत्री हे गुन्हेगार आहेत.
पहिले आपल्या पक्षात किती गुन्हेगार आहेत हे शोधून काढा आणि मग दुसऱ्याकडं बोट दाखवण्याचा प्रयत्न करा. एक बोट दाखवत असताना चार बोटं आपल्याकडे आहेत. आपले सहकारी त्या ठिकाणी गुन्हेगारीनं बरबटलेत, त्याचा पहिला शोध घ्या आणि त्याच्यावर उपाययोजना करा.
लाडक्या बहिणी संदर्भामध्ये पण त्यांनी वक्तव्य केलंय. ते म्हणतायत की बांगलादेशी महिलांनी सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलाय.
नाही, मला वाटतं या संदर्भामध्ये आता फेर सर्वेक्षण जे सुरू आहे त्यामध्ये जे निकष पूर्ण करत नाहीत, अशा प्रकारे कोणी घुसखोरी केले काय, या सगळ्याचा तपशीलवार आढावा घेऊन अशा ज्या अनावश्यक लोक यामध्ये लाभ घेत आहेत आणि जर अशा बांगलादेशी प्रवृत्ती असतील तर त्यांच्यावर तर शोधून काढूच, परंतु कठोर ॲक्शन सुद्धा सरकारला घ्यायला भाग पडू.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन अमित शिगवणसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.